उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेचे नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी पुण्यामध्ये जैन बोर्डिंग प्रकरणात चतुर्भुंगी पोलीस ठाण्यात जात या प्रकरणाची नीट चौकशी करण्याची मागणी करण्यात केली आहे. दरम्यान आयुक्त आणि बिल्डर राजकारणी यांच्यातील लागेबंध याची चौकशी झाली पाहिजे अशी भूमिका धंगेकर यांनी घेतली आहे. याचाच माध्यमांशी बोलताना धंगेकर म्हणाले, धर्मादाय आयुक्तालयात अनेक वर्ष प्रकरणं पेंडिंग राहतात, पण जैन बोर्डिंग जमीन प्रकरणात लगेच कारवाई का करण्यात आली असा सवाल धंगेकर यांनी उपस्थित केला आहे. धर्मादाय आयुक्त एक फास्ट कधीच निर्णय देत नाहीत, या प्रकरणात कसा घेतला असा देखील प्रश्न त्यांनी विचारला आहे. पोलीस स्टेशनमध्ये जी तक्रार दाखल केली आहे त्या तक्रारीत कोणाचंही नाव लिहिणार नाही, पण या प्रकरणामध्ये कोण कोण आहे याची माहिती हवी असेल तर पोलिसांनी गोखले बिल्डरला विचारणा करणं आवश्यक असल्याचा टोला त्यांनी लगावला आहे. भाजप नेत्यांवर करण्यात आलेल्या टीकाबाबत विचारलं असता धंगेकर म्हणाले, एकनाथ शिंदे साहेबांनी थोडं थांबायला सांगितलं आहे, मात्र पोलखोल तर व्हायलाच पाहिजे. याबाबत मोठ्या प्रमाणामध्ये पुरावे आहेत, यावर नंतर बोलेन. गुन्हेगाराला बोललाच पाहिजे, कारण शहरात सत्तर टोळ्या कार्यरत आहेत, त्याचा सामान्य नागरिकांना त्रास होत असून पुणेकरांच्या प्रश्नावर बोलत राहणार, त्यावर नाही बोललो तर ती पिढी मला माफ करणार नाही असंही ते म्हणाले. माझ्याकडे राजकीय विषय भरपूर आहेत, राजकीय पटलवस्ती कोणी असेल तर आपण कमी पडणार नाही, मात्र त्यासाठी कोणीतरी मर्द भेटला पाहिजे असा मला वाटतं. असं अद्यापर्यंत कोणीही मर्द भेटला नाही, त्यांच्या ओकातीत मला जायचे, पण थोडे दिवस जाऊ द्या, सगळ्यांची ओकात काढतो असा इशारा त्यांनी दिलाय. मी कोणाच्या कुटुंबावरती जात नाही, मला चांगली शिकवण आहे, तुम्ही माझ्या कुटुंबावर आरोप का करत आहे, त्यामुळे मी जेव्हा टीका करेल तेव्हा सगळ्यांना पुण्यामध्ये बुरखा घालून पळावं लागेल असं म्हणत धंगेकरांनी सत्ताधाऱ्यांवरती अप्रत्यक्षपणे हल्ला चढवलाय.